हॅलो हॅलो, हां किशोरजी, मी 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 बोलत आहे, मी बोलत आहे तेजू.
<laughs> अगं तेजू बोल. काय तेजू, तुझा नंबर आहे माझ्याकडे, सेव्ह आहे.
अरे हो, मी तर विसरूनच गेली. आ, मी एकसाठी तुम्हाला फोन केला होता. म्हटलं उद्या माझे मम्मी पप्पा येणार आहेत उद्या. तुम्ही येताय का घरी? इकडे इकडे येताय का शेगावला?
काय? अरे यार तेजू, तुझे मम्मी पप्पा आता कशाला येत आहे इथे? अं, म्हणजे कसं आहे ना, मी उद्या मी रूम पाहिली, मी मी रूम पाहिली, मी तुला सरप्राईज देणार होतो यार तेजू. तर ते सगळं माझ्या सरप्राईजचा पचका झाला यार. मी रूम पाहिली, रूमवरच आहे मी सध्या. काय यार, तुझ्या मम्मी पप्पाला काय काम आहे पण आता इथं? उद्या मी तुला इकडे आणणार होतो श- अकोल्याला. तूच तर म्हणत होती मला नेहमी नेहमी, मला अकोल्याला घेऊन जा, अकोल्याला घेऊन जा. आता मी तुला उद्या आणणार होतो इकडे, तर तुझे मम्मी पप्पा येणार आहे. आता कसं?
काय म्हणजे हे तर खूपच झालं. वा रे वा, त्यांची मुलगी आहे इथे, मुलीच्या भेटीला येणार नाही आहे का ते? आ आणि एवढ्या दिवसापासून तुम्ही तिथे आहे, तुम्हाला होती का माझी फिकीर? आता रूम रूम बघितली आणि माझ्या मम्मी पप्पाला म्हणते कशाला येत आहे. येणार माझे मम्मी पप्पा, त्यांच्या पोरीच्या भेटीसाठी येणार, जरूर येणार. त्यांनी पोरगी विकली नाही तुम्हाला, विकली नाही.
मी कुठं बोललो की पोरकी विकली म्हणून? मी कुठं बोललो असं? अगं तसं नाही म्हणायचं मला. तुला कळत नाही का मी काय बोलून राहिलो तेजस्विनी? मी असं म्हटलं, उद्या आपली प्लॅनिंग ठरली होती इकडे यायसाठी अकोल्याला, आणि ते मध्ये येणार आहेत, मदरच येणार आहेत ती, म्हणून म्हटलं मी ठीक आहे उद्याला मी येत नाही, मी मग मी पुढच्या संडेला येईल घरी.
हा, तशी तुझी मर्जी, जशी तुमची इच्छा. अं, तुम्हाला यायचं असेल तर या. अं, काय तर तुम्हाला काय, अं, तुमचं कोण मला काय, या नका या. अं, माझे मम्मी मम्मी पप्पा तर येणारच आहेत, समजलं ना? माझे मम्मी पप्पा येणार आहेत.
अगं तेजू, म्हणजे मला असं नव्हतं म्हणायचं, तुला तुला राग आला माझा, पण मी काय यार तिथं बोर होईल मी, मला बोलता येत नाही एवढं मला मोठ्यांमध्ये. आहे ना आता बाबा आहे, दादा आहे, आई आहे, सर्व फॅमिली आहे, बोर होईल मी तिथं. मी इथं मला तसे पुष्कळ काम आहे, मी येत नाही उद्या, राहू दे, मी येतच नाही.
हा ठीक आहे, ठीक आहे, हं, ठीक आहे. अरे वा अरे वा, काय आहे? हा काय आहे पण आहे? हा इतक्या दिवसानंतर लग्नाला दोन महिने झाल्यानंतर रूम पाहून राहिले आणि नंतर नेऊन राहिले मला. दोन महिने मी याच्या आई बाबाची सेवा केली आणि स्वार्थपणाने केली, भाऊ भावाची सेवा केली. हा तेव्हा कुठे गेला होता हा? आणि माझे मम्मी पप्पा फक्त आज येणार आहेत, लगे म्हणते कसा की रूम पाहिली होती म्हणते मी, ती मम्मी पप्पा मदत कशाला येऊन राहिले? हा माझे मम्मी पप्पा मदत येऊन राहिले काय? हा दोन महिने सेवा केली मी आई बाबाची. अरे वा, खूपच आहे. मी बोलत नाही म्हणून डोक्यावरच चढला. हा तू काय बायको काय आई बाबासाठी करून आणली का काय? हा कोणासाठी करून आणली? मी केला का विचार? बोलली का मी कधी असं काही बोलली का? सून म्हणून राहिली नाही या घरामध्ये. सर्वांचं केलं मी, सर्वांचं खूप केलं मी.
हॅलो हॅलो तेजू, हॅलो. अरे ठेवला वाटते, राग आला वाटते इकडे हिला. अरे यार, आता मी काय करू? आई बाबाच्या मधात येऊन, हिच्या आई बाबा मधात येऊन टपकून राहिली. ठेवला फोन, बहुतेक रागच आला हिले. पतच राग येते बा या बाईले. वा रे वा.
अव तेजू, काय आई काय <laughs> कोणाशी बोलून राहिली होती? कोणाचा फोन आला होता तुला? यांच्याशी बोलून राहिली होती आई. असं काय येते का तसं काय? आ सकाळी येते काय? शनिवार रविवार येते ना तो, म्हणून विचारलं. हम्म, अ, काय माहीत, माहीत नाही मला. काहून हो? ते- त्याच्या संग बोलून राहिली होती ना तू, मग त्यांना सांगू राहिले का तुला येऊन राहिलो का येऊन राहिलो होतो? नाही, य- य- येत नाही बहुतेक. म्हणजे माझे आई बाबा येणार आहेत आई उद्या, माझे आई बाबा. तर ते ते त्यांना तेच सांगून राहिली होती मी, माझे आई बाबा येणार आहेत. त्यांचं काही नक्की नाही आहे. ते त्यांना रूम पाहिली ना अकोल्याले, तर मला सोबत न्यायचं म्हणत होते ते. असं काय पाहिली काय खोली? बरं केलं बाई पाहिली. मीच म्हटलं होतं त्याले खोली पाहिली म्हटलं बाबू अं, कसं आता दोन महिने झाले तुमच्या लग्नाले, तू आमच्या जवळ आहेस, मग आता कसं आहे बाई, लोक आहे आ जग आहे, जग जनार्दन आहे, कोणी काय म्हणते कोणी काय म्हणते. लोक म्हणते की तुमच्यासाठी आणली का तुम्ही कामाले करून, अं, का तुम्हाला कामधंद्याला पाहिजे होती का म्हणते, तुमच्या जवळ सून वागून राहिले, पोरावर पाठवून नाही राहिले असं म्हणतात ना आम्हाला बाई आजूबाजूचे लोक. हां म्हणून बाई जाय बाई तू ते नवरा सांग, जिथं नवरा तिथं बायको, अं, आम्ही आमचं राहतो इथं. अं, म- म्हणून म्हटलं तरी खोली पाय पाहून घे बाबू. पाहिली का मग त्यांना खोली? असं काय मग जातं का तसं काय? अं, नाही आई, जात नाही मी उद्या. उद्या माझे आई बाबा येणार आहेत ना. तुझे आई बाबा येऊन राहिले का उद्या? मग म्हणजे असं अचानक काय काही काम आहे काय का अचानक येऊन राहिले? नाही काम नाही आहे, माझ्या भेटीसाठी येऊन राहिले. असं काय? हां हां भेटीसाठी येऊन राहिले काय? येऊ दे ना मग, येऊ दे. अं, असं काय सकाळी येऊन राहिले का मग? अं, बरं झालं सांगितलं. हां अं, बरं झालं सांगितलं. मग आपण कसं तयारी गियारी करून ठेवतो. हा, येऊ दे येऊ दे. हो येणार आहेत. हो मी काही जात नाही मग, ते ते येत नाहीत ना मग, माझ्या आई बाबा येणार आहेत तर ते येत नाहीत. ते म्हणत मी येत नाही मग तुझ्या आई बाबा येऊन राहिली तर, असे असे म्हणून गेले ते. नाही बा, तुझ्या आई बाबा येऊन राहिले म्हणून थोडी काही त्याला काम असेल काही, त्यानं गंमत केली तुई, मजाक केली. हा, मजाक केली त्यानं ती. येईन तो, तो काय खरा आहे का व? नाही म्हणते येते. हां बरं चल मग, हां येतो मी मग. हा ते सांगतो मग प्रियंकाला छाया रे काही भाजीपाला नसेल तर ते भाजीपाला आणायला लावतो सासऱ्याला ती. हा हा, सकाळी येऊन राहिले काय? बरं येऊ दे मग, येऊ दे. हं, माझ्या आई बाबा येऊन राहिले म्हणून येत नाही म्हणते. फारच करतात पण किशोरराव काय फारच करतात, बोललो नाही म्हणजे असंच करतात. मला वाईट नाही वाटत का माझ्या आई बाबा आहेत ना ते? वा रे वा, आम्ही तुमच्या आई बाबासोबत एवढं चांगलं वागा आणि तुम्ही आमच्या आई बाबासोबत असं वागता, हा कुठला न्याय आहे? म्हणजे काय सुना म्हणजे काय सु- सगळं बरोबर राहतच नवरा बायकोचं. मग तुम्ही माझ्या आई बाबाला रिस्पेक्ट देसाल, मी तुमच्या आई बाबाला रिस्पेक्ट देईन. तुम्ही माझ्या आई बाबाला रिस्पेक्ट देसाल नाही तर मी पण देणार नाही. मी तुमच्या आई बाबांची सून आहे तर मी पण माझ्या आई बाबांची जावई आहे, समजलं ना?
काय यार, एकही कपडा चांगला नाही एकही. अरे रे, ह्या ही कलर किती खराब झाली हिची. एकही शर्ट चांगला नाही, एकही पॅन्ट चांगला नाही. हा हे बाई करते काय? एकही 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 कपडे धुईल नाहीत काय? प्रियंका, अय प्रियंका.
काय कटकट आहे नुसतं, जेव्हा तर किचकिच करते हा माणूस. हा स्टेटस टाकू देऊन नाही राहिला, चांगला स्टेटस सापडून राहिली एक तर. हा आणि जेव्हा किचकिच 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 काय आहे हो? काय आहे?
का वय हा काय तुला अक्कल इक्कल आहे की नाही हो? माकड तोंडाची एकही कपडा धुईल नाही आहे माय. जेव्हा पाहिलं तर मोबाईलला तोंड खुपसून बसेल असता. हा कश- कोणाची कॉलर खराब, कोणाच्या बाया खराब, कोणता पॅन्ट खराब, काय काय करतं काय हो दिवसभर तू? नुसतं फोनचं भडकं घेऊन बसेल असता. आई आई बरोबर म्हणते हो तुले, आई बरोबर म्हणते की तुझी बायको गोप्या नुसतं मोबाईल पाहत असते. हा नुसतं मोबाईल पाहतो. चला आत्ताच्या आत्ता, चला आत्ताच्या आता कपडे धुई सगळे हे, आताच्या कपडे धुई सगळे.
काय आई अशी म्हणते का मला? हा माझ्यासमोर ताई मोठी तारीफ करते माई आणि मागं नवऱ्यासोबत तशी भांडण लावते का माई? थांबा तुम्ही आता, हे सगळ्या कपडे संग तुम्हाला आपटतो. चला बाहेर. अशा खोट्या बदला का करता माय? हा कामं करून मी नाव नाही आहे. काय तर म्हणते दिवसभर मोबाईल पायात बसते म्हणते, एवढ्या कामं करून नाव नाही आहे.
अव थांबल्या धुत्राचे आता धु कपडे धुशीन कधी वाईटीन कधी? आता काय घालू मी? नंगा फिरू का मी? नंगा फिरू काय?
फिर ना टावेलवर कोणाला सांगून राहिले, दुकानातून जाऊन विकत घेऊन या कपडे. हा धुवेल बिंदेल कपडे सगळे एकात करून टाकले. वारे वा, माणूस आहे का कणूस आहे तो पैजामा. चांगली आपटतो त्या कपडेले, खच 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 धुवून काढतो. सारा राग गोपालराव त्या कपड्यावरच काढतो. जेव्हा पाहिजे तेव्हा किटकिटच करतो माणूस किरकिऱ्या वानाचा. लग्न झाल्यापासून एकदाही फिरायला नेलं नाही मला. हा या कामात मोलकरी सारखं करून ठेवलं आणि तेवढं कामं करून नाव नाही गाव नाही घरीच असं माया माया बी त्याची मांडा लावती लगे म्हैसासू. हा मला दिसते जगाले मत देत कोणाले. अहो गौर एकाची पण इथे. ओ बापा, काय होय कळकळ साप साप आहे काय? अ, साप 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 साप. आई आई, गोपालराव गोपालराव, छाताई छाताई लवकर आई आई. ओ बाबा बापा, प्रियंका चावला का तुला? काही बोलते काय? चावला असत मी तर असती काय? एकदम दिसला मला, यायची कपडे धुवायला आली ती एकदम दिसला. अहो या टायमाला निघते बाई व माय इथं लय हिरवळ झालं ना, लय लय तण वाढलं हे. हे गोप्या गोप्या एक दिवस काहीतरी माणूस सांगून हे छाटून घे बरं. हं, झट छाटून घे सगळं झाडं हे. अजून श्रावण लागायचं बाकी आहे बापा. सांगा ना वनदोस निघाला नाग देवता कसा काय आला बापा माया घरी.
काळी आण जाय बा, प्रियंका काळी आण. ते त्याला मारा लागी नाही तर डबल तो घरात घुशीन तू. आण काळी आण जाय बरं.
नाही रे बापा, मारू नको बापा, नाग देवता आहे, मारू नको.
तो आपल्याला मारून टाकीन मग, मारू नको तू.
नाही दादा, सर सर्पमित्राला कॉल करा ना, सर्पमित्राला फोन करा, माझ्याकडे आहे नंबर देऊ का? सर्पमित्र येलो सर्प आपला डान्स करते आता. अहो तुमचा टावेल टावेल सुटला ना तुमचा, आणि तो साप तुम्हालाच पाहून राहिला.
अहो थांबल्या धुत्राची काडी आण जाय ना, काडी आण ना.
नाही रे बापा, मारू नको ना, मारू नको ना. दादा मी सर्पमित्राला कॉल केला दादा, येतीस तू थांबा, मला तर खूप भीती वाटून राहिली. थांबा थांबा, मी ताट आणतो पूजेचं. नागदेवता आहे, चालला जाईन बापा, नागदेवता चालला जाय रे बापा, तुझी पूजा करतो बापा आम्ही.
अरे बापा वहिनी कुठे गेली बा? अ, काडी आण ना बावले, काडी आण ना, चावीन ना मले.
मी कुठे आणू काडी, कुठे पाहू मी? तुम्हाला पोटा शोक आलता कपडे धुवायचा. घ्या ना, घ्या आता घ्या.
अव सायचे तुला को- कायले इथं आली तू कपडे धुवायला इथं आली सायचे हरामखोर.
बापा नागदेवता जाय रे बापा, आम्ही हर साल नागपंचमीले तुझी पूजा करतो, माया परिवाराले हानी नको पोचू देऊ. हे नागराजा तुझी आज आली आज पनाग पंचमी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. अव ताई, नागपंचमीला टाईम आहे ना अजून, थांब ना बा तू. अव पूजा केली की जाते तो शांत होते. जाय बापा नागराजा जाय. हा गेला की नाही? मी म्हटले की नाही जाते म्हणून.
हो वहिनी, खरंच गेला.
गेला का हो ताई, गेला काय? हो ये आता गेला, पण तो कुठे गेला काय माहित बापा. डबल लिंक का काय तर सर्पमित्र आलाच नाही हिचा अजून. सर्पमित्र आला तर आता सर्प कुठे दाखवा. आणि तुम्ही वा टावेल घाला ना, अंडरपॅन्टवरच राहता काय?